Osmanabad DHARASHIV शहरातील तुळजापूर नाका परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लावलेले बॅनर फाडल्यामुळे भीमसैनिकांनी रितसर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे व शांतता व सुव्यवस्था राखण्याचेही आवाहन केलेले आहे.
पोलीस केस तर होतीच होती, रोड बंद झालं साहेब.
तुळजापूर नाका परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जयंतीनिमित्त बॅनर लावलेले होते. तुम्ही
रात्री तुळजापूर नाका या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्तानं जे बॅनर लावलेला आहे तो काही बॅनर समाजकंटकांनी फाडलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही माननीय पोलीस निरीक्षक उस्मानाबाद शहर यांना आता एक रीतसर निवेदन तक्रारी अर्ज दिलेला आहे. तर आमची विनंती आहे प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला की तात्काळ या समाजकंटकावरती कारवाई करण्यात यावी व शांतता व सुव्यवस्था बिघडू नये याची दक्षता घ्यावी.
झुंजार SC 37 news Osmanabad. Channel like करा, सबस्क्राईब करा.